Praise Lord. प्रभू येशूची स्तुती असो. कसे आहात आपण सर्वजण? देवाच्या दयेने आपण सर्वजण सुखी आनंदी आहात अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. या आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोमवारचा भाग भविष्यवाणीचा समय काळ याबद्दल आजच्या धड्यामध्ये आपण शिकणार आहोत किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ खूप चांगल्या रीतीनं होणार आहे अशी माझी पूर्णपणे या ठिकाणी खात्री आहे. पुन्हा एक वार आपण आजच्या धड्यांच्यामध्ये आजचा जो विशेष असा सोमवारचा भाग आहे, येणाऱ्या शनिवारी तुम्हाला या धड्यातून बराचसा उपयोग होणार आहे. कृपा करून तुम्ही जर तुमच्या चर्चमध्ये हा धडा सोडवणार असाल तर कृपया या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला नक्की आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. प्रकटीकरण भविष्यवाणीचा समयकाळ असं म्हणण्यात आलेलं आहे आणि आपण धड्याच्या पुस्तकातून बायबल स्टडीचा धड्याचं पुस्तक, बऱ्याच जणांना वाटतं की इतर पुस्तकांच्या मधून आम्ही का शिकलं पाहिजे, फक्त बायबलच वाचलं पाहिजे. तुम्हाला स्पष्ट स्पष्ट तुम्हाला माहिती देतो की जोपर्यंत तुम्ही इतर पुस्तकांचा बायबल स्टडीसाठी आधार घेत नाही तोपर्यंत तुम्हाला बायबल पूर्ण समजणार नाही. आणि अर्ध्या हळकुंडानं पिवळं होण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला बायबल पूर्ण समजायचं असेल तर असेच आणि अशाच प्रकारचे अनेक पुस्तकं आहेत, एलेन व्हाईट यांचे पुस्तक आहेत, बायबल स्टडीचे पुस्तक आहेत, यावरती तुम्हाला भर द्यावाच लागेल. असो, यावेळेस आपण प्रकटीकरण अकरा अध्याय आणि तीन वचन वाचूया. आजच्या धड्यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे ते आपण बघूया. आजच्या भागामध्ये तिसरं वचन, माझे दोन साक्षी यास मी अधिकार देईन आणि ते तरट पांघरून एक हजार दोनशे साठ दिवस संदेश सांगतील. दोनशे बारा बाराशे साठ दिवस ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. बारावा अध्याय पाच आणि सहा वचन माझ्या संगती प्रकटीकरणाचं तुम्ही वाचायचं आहे. वचन म्हणतं, सर्व राष्ट्रावर लोखंडी दंडाने राज्य करेल असा पुत्र म्हणजे कुसंतान ती प्रसवेल, ती तिचे मूल देवाकडे व त्याच्या राजासनाकडे वर नेण्यात येईल. ती स्त्री रानात पळून गेली, तिथे तिचे एक हजार दोनशे साठ दिवस पोषण व्हावे म्हणून देवाने तयार केलेले असे तिचे एक ठिकाण आहे. पुढचं वचन वाचूया, चौदावा आणि पंधरावं याच अध्यायामधलं बारावा प्रकटीकरण चौदावा बारावा अध्याय चौदा आणि पंधरावं वचन. त्या स्त्रीने रानात आपल्या ठिकाणाकडे उडून जावे म्हणून तिला मोठ्या गरुडाचे दोन पंख देण्यात आले होते. ते ते सर्पापासून सुरक्षित राहत असताना एक काळ, दोन काळ व अर्धा काळ तिचे पोषण व्हावयाचे होते. मग त्या स्त्रीने वाहून जावे म्हणून तिच्या मागोमाग त्या सर्पाने आपल्या तोंडातून नदीसारखा पाण्याचा प्रवाह सोडला. दानियेलाचं पुस्तक पुढचं वचन सात अध्याय आणि पंचवीसावं वचन. दानियेल सात अध्याय आणि पंचवीसावं वचन मी बायबल मधूनच वाचत आहे आणि कृपा करून या पुस्तकांच्याकडे आपण कृपा करून आपण सर्वजणांनी लक्ष दिलं पाहिजे. दानियेलाचं पुस्तक याचा सातवा अध्याय आणि पंचवीसावं वचन, very famous verse. Now I am going to read in the Marathi, so please open your Bible if you have Marathi, if you have English or any Bible, please open with me the book of Daniel chapter seven and verse twenty-five. Here it goes like this. Uh, I'm going to read it in Marathi. तो परात्पर देवाविरुद्ध गोष्टी बोलेल आणि परात्पर देवाच्या पवित्र जनास जेर करेल. तो नेमून दिलेल्या सणात व घालून दिलेल्या शिस्तीत बदल करावयास पाहिजे. अगेन, एक काळ, दोन काळ व अर्धा काळपर्यंत त्याच्या कब्जात राहतील. प्रियजनांनो, ही सर्व वचनं ज्यावेळेस आम्ही वाचतो त्यावेळेस दिलेल्या या सर्व वचनातून देव आपणास एका विशिष्ट, एका अत्यंत महत्वाच्या काळाबद्दल आपणाला देव सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तो काळ देवाच्या लोकांच्यासाठी अत्यंत कठीण असा छळाचा काळ होता आणि परमेश्वर या ठिकाणी देवाच्या लोकांच्या संगती बोलत आहे आणि या काळाची भविष्यवाणी बायबलमध्ये करण्यात आलेली आहे. हे या आम्ही सर्व वाचलेल्या वचनांवरून सिद्ध होते. आणि म्हणून प्रियजनांनो, आपण जी वचनं वाचलेली आहेत ही खूप महत्वाची आहेत, ही खूप काळजीपूर्वक वाचली गेली पाहिजेत, ही खूप प्रार्थनापूर्वक वाचली गेली पाहिजेत आणि त्यातून समजण्यासाठी देवाजवळ पवित्र आत्म्याची मागणी केली पाहिजे. आणि म्हणून हे जे भविष्यवाणीचा काळ आहे बाराशे साठ दिवसाचा, बेचाळीस महिन्याचा, एक काळ, दोन काळ आणि अर्धा काळ, ही जी भविष्यवाणी बायबलमध्ये करण्यात आलेली, हे काय आहे, कोणता वेळ आहे, तो कोणता समय आहे, या वेळेस देवाच्या लोकांचा छळ होणार होता, कोण ते छळ करणार आहेत, याच्याबद्दल ही सर्व वचनं आपल्याला बोलतात. या वचनांमध्ये म्हणण्यात आलेलं आहे की दोन साक्षीदार, जे दोन साक्षी आहेत ते तरड पांघरून बाराशे साठ दिवस संदेश सांगतील. आणि परत एकदा काही वचनांच्या मध्ये आम्ही पाहतो याच समयाचा उल्लेख केलेला आहे. त्या काही वचनांच्या मध्ये त्याला बेचाळीस महिन्यांचा काळ असा उल्लेख करण्यात आलेला आहे. हेच ते दिवस आहेत ज्या दिवसांच्या मध्ये इतर लोक, मग बाराशे साठ दिवस असतील, बेचाळीस दिवस असतील, बेचाळीस महिने असतील, हे सर्व तेच दिवस आहेत ज्या दिवसांच्या मध्ये इतर लोक म्हणजे देवाचे नसलेले आणि देवाचे असलेले सुद्धा लोक देवाच्या खऱ्या देवाच्या खऱ्या लोकांचा छळ बाराशे साठ दिवस करणार आहेत किंवा होते.
वचनांमध्ये असे लिहिलेले आहे की विदेशी लोक विदेशी लोक पवित्र नगर पायदळी तुडवतील. म्हणजेच देवाचे सत्य अनेक नास्तिकांच्या द्वारे पायदळी तुडवण्यात येईल. प्रियजना, आजच्या प्रमाणे आम्ही जर बघितलं, आजचा जो आपल्याकडे कॅलेंडर असेल, नवीन वर्षामध्ये आपण घेतला असेल, आजच्या प्रमाणे किंवा आजच्या कॅलेंडर प्रमाणे काही महिने तीस, एकतीस आणि अठ्ठावीस दिवसाचे आणि एकोणतीस दिवसाचे असते किंवा आहेत. परंतु बायबल प्रमाणे, बायबलच्या कॅलेंडर प्रमाणे जर आम्ही बघितलं तर प्रत्येक महिना हा तीस दिवसाचा असायचा. आणि म्हणून भविष्यवाणीमध्ये जे बेचाळीस महिने दिलेले आहेत त्याला गुणिले तीस करायचं, त्याचं उत्तर बाराशे साठ दिवस येतं. बेचाळीस महिने. प्रकटीकरणचा कृपा करून अभ्यास करा. बेचाळीस महिने गुणिले तीस, बाराशे साठ. बायबल प्रमाणे एक दिवस हा एक वर्षाप्रमाणे असे गणित धरले जाते. बायबल प्रमाणे याच्या अगोदर तुम्ही शिकला असेल, एक दिवस हा एक वर्षासारखा आहे. ते निर्गमाच्या पुस्तकामध्ये, गणनाच्या पुस्तकामध्ये आपल्याला नक्की पाहावयास मिळेल. असे प्रमाण बायबलमध्ये मानले जाते. एवढा मोठा काळ, बाराशे साठ वर्षाचा काळ, देवाचे दोन साक्षीदार, जुना करार आणि नवा करार यांच्या विरोधात, देवाच्या लोकांच्या विरोधात छळ होईल अशी भविष्यवाणी, याविषयीची भविष्यवाणी ही या ठिकाणी मी जे मग थोड्याच वेळापूर्वी वचन वाचलेले आहेत ते आहे. या भविष्यवाणीमध्ये जे बाराशे साठ दिवस दिलेले आहे ते बाराशे साठ दिवस नसून ते बाराशे साठ वर्ष आहेत. आणि ते बाराशे साठ वर्ष यासारखेच अत्यंत कठीण असे ते बाराशे साठ वर्ष असतील म्हणलेलं आहे. एक दिवस म्हणजे एक वर्ष, बाराशे साठ दिवस म्हणजे बाराशे साठ वर्ष, एक दिवसासाठी एक वर्ष. आणि याचं उदाहरण तुम्ही गणना आणि निर्गमच्या पुस्तकामध्ये तुम्ही बघू शकता की एक दिवस पहा एका वर्षासारखा आहे. एकदा आम्ही आम्हाला आठवत असेल, दानियेलाचं पुस्तक जर तुम्ही वाचलं असेल, दानियेलाच्या पुस्तकामध्ये चौथ्या अध्यायामध्ये एक सुंदरशी सत्य घटना सांगण्यात आलेली आहे. नबुखदनेसर, the king Nebuchadnezzar, नबुखदनेसराला ज्यावेळेस त्याला गर्व झाला, त्याला ज्यावेळेस देवापेक्षा तो स्वतः मोठा आहे असं वाटू लागलं, त्याच्या नगरीबद्दल ज्यावेळेस त्याला गर्व झाला, त्यावेळेस त्याला वाटलं की मी सर्वात मोठा आहे, माझ्यापेक्षा मोठा कोणी नाही. परंतु प्रियजनानो, देव कोणा इतर कोणत्याही मोठ्यांच्या पेक्षा देव मोठा आहे. आणि नबुखदनेसरला ज्यावेळेस ही फिलिंग्स मनामध्ये आली की मी सर्वांच्या पेक्षा महान आहे, मोठा आहे, आणि चौथ्या अध्यायामध्ये आम्ही पाहतो की नबुखदनेसरावरती देवाचा शाप आला आणि देवाचं वचन असं म्हणतं की नबुखदनेसराला सात काळ तो जनावराप्रमाणे वागेल. आणि हे जे सात काळ हा शब्द आला आहे ते सात काळ म्हणजेच सात वर्ष, आणि राजा सात वर्ष जनावरासारखा राहिला होता. प्रियजनांनो, देवापेक्षा कोणी मोठं नाही, तुम्ही नाही, मी नाही, आणि जगात कोणी नाही. परमेश्वर सर्वात मोठा आहे. परमेश्वराला तुम्ही मानलं पाहिजे, मी मानलं पाहिजे. दानियेलाच्या पुस्तकामध्ये सातव्या अध्यायात लहान शिंगाचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
सातवा अध्याय जर तुम्ही व्यवस्थित रीतीनं डॅनियल चॅप्टर सेवन जर तुम्ही चांगल्या रीतीनं वाचला तर या ठिकाणी एका लहान शिंगाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ते लहान शिंग देवाच्या लोकांचा छळ करेल असं म्हणण्यात आलेलं आहे. देवाच्या लोकांचा ते छळ करेल आणि तो छळाचा समय देखील दिलेला आहे. आणि तो म्हणजे जो समय ते लहान शिंग देवाच्या लोकांना त्रास देईल, ते किती वेळ त्रास देईल तर एक काळ, दोन काळ आणि अर्धा काळ. एक काळासाठी तीनशे साठ दिवस, याप्रमाणे तीन काळ आणि अर्धा काळासाठी बाराशे साठ दिवस. तीन काळ आणि अर्धा काळ मी का म्हणलं? एक काळ, दोन काळ आणि अर्धा काळ. एक, दोन आणि अर्धा. एक प्लस दोन तीन झाले आणि अर्धा काळ म्हणजे बाराशे साठ दिवस. सुरुवातीला सांगितलेली जी वचनं आहेत प्रियजनांनो, मी अगोदरच तुम्हाला जी सुरुवातीला वचनं सांगितलेली आहेत त्या वचनांच्या मध्ये दिलेल्या सर्व भविष्यवाण्या वेगवेगळ्या जरी त्या वेगवेगळ्या बाबींच्या बद्दल बोलत असल्या, त्या वेगवेगळ्या बाबींच्या बद्दल त्या प्रोक्लेम करत असल्या तर एकाच ऐतिहासिक समयाबद्दल त्या सर्व भविष्यवाण्या बोलतात, त्या काळाबद्दल बोलतात. हे आम्ही सर्वांनी लक्षात खूप व्यवस्थित रीतीने लक्षात ठेवलं पाहिजे. जरी वेगळ्या ठिकाणी एक ठिकाणी बाराशे साठ दिवस म्हणलेला आहे, एक ठिकाणी बेचाळीस महिने म्हणलेला आहे, एक ठिकाणी एक काळ, दोन काळ आणि अर्धा काळ म्हणलेला आहे. हे सर्व जरी वेगवेगळ्या बाबतीत बोललं असलं तरी ते एकाच घटनेबद्दल बोलतात आणि ते म्हणजे बाराशे साठ दिवसाचा काळ, ज्या काळामध्ये मंडळीची, खऱ्या मंडळीची छळ झालेला आहे. तो छळ आम्ही लक्षात आणला पाहिजे. प्रकटीकरण बारा ते सहा, चौदा, तेरा या वचनानुसार आपण पाहतो की प्रकटीकरण बारावा अध्याय सहावं वचन आणि चौदा वचन, तेरावा अध्याय पाच या वचनानुसार आपण पाहतो की देवाच्या लोकांच्यावर कसा प्रहार करण्यात आलेला आहे. मी तुमच्यासाठी ते वचन वाचून तुम्हाला ते सांगणार आहे. बारावा अध्याय प्रकटीकरण आणि सहावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. बारावा अध्याय जर तुमच्याकडे वचन असेल, देवाचं वचन, दोन साक्षीदार तुमच्याकडे जर असतील तर कृपा करून माझ्या संगती प्रकटीकरण बारा अध्याय आणि सहावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. सहावं वचन असं म्हणतं की ती स्त्री रानात पळून गेली, तिथे तिचे एक हजार दोनशे साठ दिवस पोषण व्हावे म्हणून देवाने तयार केलेले तिचे असे तिचे एक ठिकाण आहे. चौदावं वचन म्हणतं, त्या स्त्रीने रानात आपल्या ठिकाणाकडे उडून जावे म्हणून तिला मोठ्या गरुडाचे दोन पंख देण्यात आले होते. ते ते सर्पापासून सुरक्षित राहत असताना एक काळ, दोन काळ व अर्धा काळ तिचे पोषण व्हावायचे होते. तेरावा अध्याय आणि पाचवं वचन या ठिकाणी असं म्हणतं, त्याला मोठे तोंड, देवनिंदात्मक गोष्टी बोलणारे तोंड देण्यात आले व बेचाळीस महिने त्याला आपले काम चालवण्याची मुभा देण्यात आली. म्हणजे देवाच्या लोकांचा छळ करण्याची मुभा त्या लहान शिंगाला देण्यात आलेली आहे. देवाच्या लोकांच्यावर कसा प्रहार झाला हे या वचनावरून आपल्याला माहित होतं. हे सर्व जो देवाच्या लोकांच्या वरती छळाचा समय होता, बाराशे साठ दिवसाचा, वर्षाचा दिवस म्हणजेच वर्ष, जो वेळ होता त्या वेळेला एलन व्हाईट यांच्या पुस्तकामध्ये डार्क एजेस म्हणण्यात आलेला आहे. Study, please study the dark ages. म्हणजेच या संकटाच्या काळामध्ये, म्हणजेच या संकटा डार्क एजेस मध्ये, म्हणजे संकटाच्या काळात, म्हणजेच बाराशे साठ वर्षाच्या काळात. आणि हा बाराशे साठ वर्षाचा काळ सुरू होतो इसवी सन पाचशे अडतीस आणि संपतो सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये. बाराशे साठ सुरू होतो पाचशे अडतीस. व्यवस्थित सविस्तररित्या मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या पाचशे अडतीस मध्ये काय झालं आणि बारा सतराशे अठ्ठ्याण्णव पर्यंत हे बाराशे साठ वर्ष कसा छळ झाला. कृपा करून इसवी सन लक्षात ठेवा, हा डार्क एजेस किंवा बाराशे साठ दिवसाचा किंवा बाराशे साठ वर्षाचा किंवा बेचाळीस महिन्याचा किंवा एक काळ दोन काळ आणि अर्धा काळ हा जो समय आहे तो कुठून चालू होतो आणि कुठे संपतो. तर प्रियजनांनो, मी परत परत एकदा तुम्हाला सांगत आहे, इसवी सन पाचशे अडतीस ला हा काळ चालू होतो आणि सतराशे अठ्ठ्याण्णव ला हा काळ संपतो, ज्या काळामध्ये देवाच्या लोकांचा छळ झालेला आहे. या काळामध्ये मानवी सत्ता म्हणजे पोप सत्ता जगामध्ये आली आणि ज्यावेळेस ही जगामध्ये आली तेव्हा त्याने देवाच्या वचनांना, पोप सत्तेनं देवाच्या वचनांना जे मानतात, देवाच्या सत्य वचनाला जे कवटाळतात त्यांचा छळ करण्यास त्यांनी सुरुवात केली पाचशे अठ्ठावन्न पासून. कारण ही सत्ता त्यांना देवाच्या वचनांना दूर करून मानवी सत्ता चालवण्याचा प्रयत्न केला होता आणि सैतान त्यांच्या संगती काम करत होता. आणि याच सत्तेच्या काळामध्ये अनेकांच्या वरती स्वतः त्यांनी पोप सत्तेनं केलेल्या मानवी नियमांना पाळण्यासाठी दबाव टाकण्यात आला. बायबल बाजूला ठेवून आम्ही जो नियम करत आहोत ते नियम पाळण्यासाठी अनेकांच्या वरती दबाव टाकण्यात आला. मानवी नियम लोकांच्या वरती लादण्यात आले. प्रियजनांनो, बायबल बाजूला ठेवून मानवाचे नियम लोकांच्या वरती लादण्यात आले, मंडळीवरती लादण्यात आले. त्यांच्यासाठी लोकांच्यावर दबाव, ते पाळण्यासाठी लोकांच्यावरती दबाव टाकण्यात आला. हा काळ होता पाचशे इसवी सन पाचशे अठ्ठावन्न अडतीस पाचशे अडतीस ते इसवी सन सतराशे अठ्ठ्याण्णव. याच काळामध्ये चर्च किंवा मंडळी खोलवर आध्यात्मिक अंधारात गेली, कारण त्यांनी देवाचं वचन वाचण्याच्या ऐवजी मानवाला केलेल्या नियमांच्याकडे आपले लक्ष केंद्रित केले. देवाच्या आज्ञांच्या ऐवजी मनुष्यांच्या प्रथा या ठिकाणी मानण्यास भर देण्यात आला. या काळामध्ये देवाच्या वचनांच्या ऐवजी मनुष्याने पोप सत्तेने जे नियम मनुष्याच्या ऐवजी, देवाच्या ऐवजी मनुष्याचे नियम पाळण्याची प्रथा या ठिकाणी मानण्यास भर देण्यात आला पोप सत्तेद्वारे. शुभवर्तमानाच्या ऐवजी मानवी प्रथांचा पगडा लोकांच्यावर पडला गेला या काळामध्ये. आणि विशेष म्हणजे रोमन मंडळीने धर्मनिरपेक्ष सत्तांबरोबर एकत्र येऊन, धर्मनिरपेक्ष सत्तांच्या बरोबर एकत्र येऊन त्याचा अधिकार सर्व युरोपभर पसरविला. या बाराशे साठ वर्षाच्या काळामध्ये देवाचे वचन म्हणजे देवाच्या वचनाचे दोन साक्षीदार अनेक प्रकारच्या प्रथा व विधी या खाली दडले गेले, या खाली त्यांचा दडले गेले होते. म्हणजेच वचनाप्रमाणे त्यांनी तरट पांघरले होते, ते दबले गेले होते प्रथांच्यामुळे आणि ते तरट पांघरलेले होते. पण देवाची करुणा अपार आहे प्रियजनांनो, तो सर्व समर्थ परमेश्वर आहे. जरी बायबल दडपले गेले होते, देवाच्या आज्ञांच्या ऐवजी मानवी प्रथाने डोके वर काढलेले होते, अशाही परिस्थितीमध्ये देवाचे वचन शांत बसले नाही. त्या काळामध्ये बोटावर मोजण्यासारखे काही लोक देवाने ठेवलेले होते. काही लोक त्या ठिकाणी होते ज्यांना देवाचं वचन फक्त प्रिय मानायचं होतं, मानवाचे नियम त्यांना मानायचे नव्हते. आणि मग असे काही लोक होते या पृथ्वी तलावर देवाने ठरवलेले होते किंवा ठेवलेले होते, ज्यांना देवाच्या खऱ्या वचनाची आस लागलेली होती. त्यांनी ठरवलं होतं की फक्त आणि फक्त देवाच्या वचनाप्रमाणेच आपलं जीवन असलं पाहिजे, आपण त्याप्रमाणे जगायचे. युरोपमध्ये असे काही धर्मसुधारक त्या काळामध्ये निर्माण झाले ज्यांनी त्याही कठीण परिस्थितीमध्ये देवाचे वचन जपले आणि ते इतरांच्या पर्यंत सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. प्रियजनांनो, त्याच काळामध्ये रिफॉर्मर्स, धर्मसुधारक तयार झाले. त्यांनी बघितलं की देवाचे वचन बाजूला ठेवलं गेलं आहे आणि पोप सत्तेनं मानवानं जे नियम काढलेले आहेत किंवा निर्माण केलेले आहेत ते नियम मंडळींच्या वरती लादण्यात येत आहेत आणि म्हणून ही गोष्ट त्यांना वाईट वाटत होती आणि म्हणून त्यांनी धर्म सुधारण्याची मोहीम हातामध्ये घेतली, रिफॉर्मेशनची मोहीम हातामध्ये त्यांनी घेतली. आणि मग त्याही परिस्थितीमध्ये देवाने अशा काही लोकांना ठेवलं होतं की जे धर्म सुधारणा करतील आणि त्यापैकी काही नावे मी आपणाला या ठिकाणी सांगत आहे. या बाराशे साठ वर्षाच्या काळामध्ये जे धर्म सुधारक पुढे आले ते अत्यंत वेगाने त्यांनी धर्म सुधारणे सुधारणेचं काम केलेलं आहे. त्यापैकी आम्ही पाहतो की Waldensis, John Huss, Jerome, Martin Luther, लुरियाचा झिंगविल झिंगविल जॉन कॅल्विन, जॉन आणि चार्ल्स वेस्ली.
असेच आणि अनेक यासारखे धर्मसुधारक त्या ठिकाणी पुढे आले. हे सर्व आणि त्यांच्यासारखे इतर या सर्वांनी मात्र देवाच्या वचनाशी हे सर्व विश्वासू राहिले आणि त्यांनी मानवाचे नियम मानण्याच्या ऐवजी देवाचे वचन मानण्यास सुरुवात केली. त्यासाठी त्यांना भलं मोठी किंमत मोजावी लागणार होती, त्यासाठी त्यांचा जीव त्यांना गमवावा लागणार होता, परंतु ते देवाच्या वचनापासून दूर गेले नाही. त्यासाठी त्यांना छळ होणार होता, पण ते देवाच्या वचनापासून दूर गेले नाही. त्यांना बघवत नव्हतं की देवाची मंडळी देवाच्या नियमांच्या ऐवजी मानवांचे नियम मानत आहे आणि म्हणून त्यांनी धर्म सुधारण्याचं काम हाती घेतलं. प्रियजनांनो, देवाचे नियम मानले पाहिजेत असे राजाच्या समोर उभे राहून म्हणणारे जे तीन तरुण होते, शद्रक, मेशक, अबेदनगो, तू सांगितलेले नियम आम्ही पाळणार नाही, तुला नमन करणार नाही, देवाच्या विरुद्धची ही गोष्ट आहे, म्हणून देवा समोरच आम्ही फक्त नमन करणार आणि फक्त देवाला मानणार. प्रियजनांनो, अशा मंडळीमध्ये, आजच्या मंडळीमध्ये अशा लोकांची खूप कमतरता आहे. अनेकांना मानवी नियम खूप आवडत आहे. देवाचे नियम मानण्याकडे आपला कल नाही आहे. देवाचा नियम आहे की शब्बाथ दिवस पवित्रपणे पाळ, सातवा दिवस मी वेगळा करून ठेवलेला आहे, परंतु मानवाने केलेला शब्बाथ अनेक लोक पाळत आहेत. रविवार शब्बाथ अनेक लोक पाळत आहेत, पण देवाने केलेला शब्बाथ हा सातवा दिवस आहे. अनेक लोक मानतात की सातवा दिवस शनिवार आहे आणि शब्बाथ आहे, परंतु ते लोक मानण्यासाठी पुढे सरसावत नाही. प्रियजनांनो, असेच अनेक नियम आहेत जे आम्ही माणसानं लिखित नियम चर्चमध्ये मानू नये, पण देवाचे लिखित नियम जे आहेत ते आम्ही चर्चमध्ये मानले पाहिजे. धर्म सुधारणा यासाठी त्यांना अनेक छळांना सामोरे जावं लागलेलं आहे. आजची सुद्धा तीच परिस्थिती आहे. जर तुम्ही देवाच्या वचनाप्रमाणे तंतोतंत जाल, तुम्हाला सुद्धा छळाला सामोरे जावं लागणार आहे. परंतु प्रियजनांनो, शेवटी प्रभू तुमच्या समोर उभा राहणार आहे, कारण तुम्ही त्याचे नियम पाळत आहात. आजच्या काळामध्ये सुद्धा आपणाला देवाच्या वचनांच्या ऐवजी असलेल्या मानवी प्रथा ख्रिस्ती धर्मामध्ये पाहावयास मिळतात. अनेक चर्चेसमध्ये, अनेक मंडळांच्या मध्ये पाहायला मिळतं की जे बायबलमध्ये नाही ते विधी त्या ठिकाणी पाळले जातात. जे मानवानी निर्माण केलेले विधी आहेत ते त्या ठिकाणी पाळले जातात. कृपा करून या सर्वांच्या पासून दूर राहा. कृपा करून जर तुम्हाला एखादा नियम मंडळीमध्ये, चर्चमध्ये मानव लिखित वाटत असेल तर त्या नियमापासून दूर राहा. जर एखाद्या देवाच्या वचनापासून, देवाच्या नियमांच्या पासून एखादी मंडळी दूर होत असेल आणि मानवाने केलेल्या नियमांच्या वर भर टाकत असेल तर त्या मंडळीमध्ये नसलेलं बरं, कारण ते नियम मानवी नियमानुसार मंडळी चालत आहे, देवाच्या नियमानुसार नाही.
कृपा करून या सर्वांच्या पासून दूर राहा आणि फक्त आणि फक्त देवाच्या वचनावर विश्वासू राहा. परमेश्वर तुम्हाला सहाय्य करणार आहे. देव तुमची काळजी घेणार आहे. आमेन. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. असेच मोठे मोठे आणि चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रियजनांनो, कृपा करून मंडळ्यांच्या मध्ये जात असताना देवाचं गौरव बायबलनुसार होत आहे का याकडे लक्ष असू द्या. धर्म सुधारणेच्या काळामध्ये, या बाराशे साठ दिवसांच्या काळामध्ये जो भविष्यवाणीचा काळ बायबलमध्ये लिहिला गेला होता तो बरोबर बाराशे साठ दिवसाचा काळ पाचशे अडतीसला चालू झाला आणि सतराशे अठ्ठ्याण्णवला बंद झाला. या काळामध्ये काय काय पुढं अजून काय काय गोष्टी झाल्या त्या पुढील व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा पाचशे अडतीस आणि बार संपला सतराशे अठ्ठ्याण्णव हा काळ चालू होण्याच्या कितीतरी वर्ष अगोदर देवाने भविष्यवाणी केली होती की बाराशे साठ वर्ष देवाच्या लोकांचा छळ होईल आणि ती भविष्यवाणी पाचशे अडतीस ते सतराशे अठ्ठ्याण्णव पर्यंत पूर्ण झाली. हे हे जर जर गणित तुम्ही बघितलं तर ते बाराशे साठ वर्षच होतात. देव तुम्हाला आशीर्वादित करो. इतकं तंतोतंत बायबल आणि त्याच्या भविष्यवाणी आहे. म्हणून बायबलवर विश्वास ठेवा, देवाचं गौरव करा. देव तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद.